नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. नाशिकमधील नेते सुधाकर बडगुजर यांनी आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे नाशिक महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी भाजपची ताकद वाढली आहे. सुधाकर बडगुजर यांची काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यानंतर आता त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. यावेळी भाजपचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यापूर्वी सुधाकर बडगुजर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलं, तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला भाजपच्या स्थानिक नेत्यांनी विरोध केला होता. मात्र हा विरोध जुगारून बडगुजर यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. त्यांच्यासोबतच बबन घोलप आणि काँग्रेस तसेच इतर पक्षांमधील अनेक माजी पदाधिकारी आणि नगरसेवकही भाजपमध्ये दाखल झालेत. नाशिकमधील नेते सुधाकर बडगुजर यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलाय, तर दुसरीकडे शिंदे गटाने सुद्धा उद्धव ठाकरे सेनेला सुरुंग लावलाय. नाशिकचे एकूण चार माजी नगरसेवक आज शिंदे गटात प्रवेश केलाय, तर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या चौघांनी शिंदे सेनेत प्रवेश केलाय. त्यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीत चारही जागा निवडून आणण्याचा दावा केला. तर या घडामोडींमुळे उद्धव सेनेला मोठा धक्का बसलाय. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादीचे पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र आता या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. संधी साधूपणा करणाऱ्यांसोबत जाणार नाही असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय. तर त्यावर आता अजित पवारांची प्रतिक्रिया आली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्यास शरद पवारांनी विरोध केल्यानंतर अजित पवारांनी त्यावर भाष्य केलंय. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे असं अजित पवार यांनी यावेळी म्हटलंय. तर त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं एकीकरण होणार नसल्याचं स्पष्ट झालंय. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत वेगवेगळ्या मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेले वेगवेगळे निर्णय घेण्यात आलेत. सरकारने या बैठकीत कृषी विभागाचे महाॲग्री ए आय धोरण मंजूर केले. तर आणीबाणीत कारावास भोगलेल्यांच्या मानधनात दुपटीने वाढ करण्याचा निर्णय देखील या बैठकीत घेण्यात आलाय. धारावी पुनर्विकास प्रकल्पातील विशेष हेतू कंपनी आणि अन्य यंत्रणा दरम्यानच्या भाडेपट्टा करारावरील मुद्रांक शुल्क माफ, लोकहितार्थ मोठा प्रकल्प असल्याने पुनर्वसन आणि पुनर्विकास योजनेला गती लाभणार आहे. विरार अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाला आता बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर हाती घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. महायुतीमधील एका आमदाराने लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या विधानामुळे नवी चर्चा रंगली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगली आहे, पण योजनेमुळे आदिवासींचं नुकसान झालंय अशी प्रतिक्रिया महायुतीमधील शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी केली आहे. तर शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांनी हे विधान केलं असून त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
आदिवासी विभागाचा निधी दिला जाऊ नये यासाठी पत्र दिलंय असंही पाडवी यावेळी म्हणाले. तर एवढंच नव्हे तर बहिणींसाठी आमचे पैसे जात असतील अधिवेशनात विषय मांडू असं मोठं विधानही पाडवी यांनी केलंय.
बघा, आता जे योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे, हे योजना फार चांगली आहे. सरकारने जे उद्देश होता तर गरीब से गरीब महिलांना ते योजना भेटायला पाहिजे. आधी खास करून आदिवासींचा विषय केला तर आमच्या लोकांना कोणता रोजगार नाही असल्या कारणाने आमचे महिला कुठेतरी गुजरातमध्ये जात होते, तर तिला चांगला पंधराशे रुपये भेटत आहे. चांगली योजना एकनाथराव शिंदे साहेबने आणली आहे. तर ते आणल्यानंतर आम्हाला सुद्धा काही दुःख असतो, कारण काय आहे की ही योजना आणली देऊन राहिले, पण आम्हाला जे माहिती पडली का आमचे पैसे त्याच्यामध्ये वर्ग केला. आम्ही हे विषय सुद्धा अधिवेशनमध्ये मांडणार आहे. आमच्या आदिवासींचे पैसे आहे ते पैसे आम्हाला द्या. तुम्हाला योजना चांगली आहे, चांगलं करून राहिलं युती सरकार, त्याच्याबद्दल माझी काही तक्रार नाही. पण आमचे पैसे जे आदिवासींचे पैसे आहे, आदिवासीच्या कोणतीही योजनाला ते द्यायला पाहिजे आणि आमचे पैसे वळवायला नाही पाहिजे. म्हणून मी पत्र सुद्धा आदिवासी विकास मंत्रीला देऊन टाकलं की जेणेकरून आमचं क्षेत्र आदिवासी आहे, आमचा नंदुरबार जिल्हा हा शंभर टक्के आदिवासी आहे. ज्या मतदारसंघामध्ये मी निवडून आला तो शंभर टक्के आदिवासी आहे. म्हणून आदिवासींचे पैसे आमचे कोणीही कितीही सांगितलं तरी याच्यात वळवायचे नाही, कारण ते नुकसान आदिवासींचे होणार आहे. म्हणून आम्ही सरकारला सुद्धा, या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीला सुद्धा आम्ही पत्र देणार आहे का साहेब आमचे पैसे तुम्ही योजना चांगली आहे, तुम्ही कुठून बी व्यवस्था करा, ला-, मुख्यमंत्री लाडकी बहीणला तुम्ही कोणतीही निधीतून द्या, पण आमच्या आदिवासींच्या निधीमधून द्यायचे नाही. हे सुद्धा आम्ही माझ्यात मी पत्र देऊन टाकलं आहे. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला सुद्धा सांगणार का साहेब तुम्ही दुसरी निधी काय करा, आमची निधीला हात नाही लावायचा.
पंढरपूर वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांना टोल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. अठरा जून ते दहा जुलै दरम्यान पालखी मार्गावर वारकऱ्यांना टोल माफी मिळणार आहे. दहा मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गांवर सरकारने टोल माफीचा निर्णय घेतलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या संदर्भातील निर्णय जारी करण्यात आलाय. शासनाच्या निर्णयानुसार टोल नाक्यावर वारकरी मानाच्या पालख्या आणि भाविकांना टोल माफी मिळणार आहे. जड आणि हलक्या वाहनांना या टोल माफीचा फायदा होणार आहे. गेल्या दोन दिवसांपासून सातत्याने मुंबई आणि उपनगरांमध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळतोय. आज मुंबईतील पावसाने विश्रांती घेतल्याने मुंबईकरांना दिलासा मिळालाय. गेल्या चोवीस तासांच्या कालावधीत अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झालाय. पालिकेच्या स्वयंचलित केंद्रावर झालेल्या नोंदीनुसार मुंबईतील वडाळ्यात सर्वाधिक एकशे एकसष्ट पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर रात्रीपासून पावसाने काहीशी विश्रांती घेतली आहे. सध्या मुंबईत ढगाळ वातावरण आहे. मात्र मुंबईकरांची तहान भागवणाऱ्या धरण क्षेत्रात अद्यापही पावसाची प्रतीक्षा कायम आहे.
आषाढी कार्तिकी भक्तगण येती म्हणत पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी पंढरीत दाखल झाले होते. आषाढी वारीसाठी मध्य रेल्वेकडून पंढरपूरसाठी ऐंशी पेक्षा अधिक विशेष गाड्यांची सुविधा करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यासह इतर जिल्हे आणि राज्यातील भाविकांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेची ही सेवा असणार आहे. पुणे, नागपूर, अमरावती, कलबुर्गी, भुसावळ अशा अनेक महत्त्वाच्या रेल्वे स्थानकावरून ह्या रेल्वे गाड्या धावणार आहेत. तर त्यामुळे वारीसाठी, आषाढीसाठी पंढरपूरला येणाऱ्या भाविकांची सोय होईल. कर्नाटक राज्यातून पंढरपुरात येणाऱ्या भाविकांसाठी देखील विशेष गाड्यांची सुविधा करण्यात आली आहे. दुसरीकडे राज्य सरकारने पंढरीच्या वारीसाठी येणाऱ्या वाहनांना टोल माफीचा निर्णय देखील घेतलाय. तर याचा शासन आदेशही निघालाय. छत्रपती संभाजीनगरमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मन हेलावून टाकतोय. सोनाराच्या दुकानातील व्हायरल झालेल्या आजीच्या गालावरची खळी पाहून आणि आपल्या वयोवृद्ध पत्नीसाठी सोन्याचा दागिना खरेदी करण्याची आजोबांची धडपड पाहून महाराष्ट्र गहिवरलाय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या प्रेमाची गोष्ट कोट्यावधींनी पाहिली आहे. तर वयाच्या नव्वदाव्या तर वयाच्या नव्वदच्या पलीकडच्या आजी आजोबांची एक प्रेम कहाणी जी काळालाही हरवू शकली नाहीये आणि एका सोनाराच्या माणुसकीची जी अजूनही समाजात जिवंत आहे हे अधोरेखित करणार आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.